हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम या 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 हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. पुंडलिक वरदा हरे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय. श्रीमद सच्चिदानंद रामदास बाबा की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय ससौवेद्यात्मरूपा देवा तुमचे गणेशू सकलार्थमती प्रकाशू मने निवृत्ती विलासो अवधारे तुझे. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्रवचन रूपे सेवेकरता निवडलेली ओवी अध्याय क्रमांक पहिला आणि या पहिल्या क्रमांकातली ओवी महावैष्णव ज्ञानोबरायाच्या ओवीतून गणपतीला केलेला नमन. ओम नमोजी आद्या. ते माझे ज्ञानोबाराय एवढ्या लहान वयामध्ये असताना त्या नमन करतात त्या गणपतीला. ते म्हणते ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय सो वेद्य आत्मरूपा. अरे तुला आत्म्यामध्ये जाऊन पाहायचंय, तुला आत्म्या रूपाला जागृत करायचंय. आपण भक्ती बाह्यांगाने करतो, पण ही भक्ती अंतरंगाने करायची महाराज. तुम्हाला त्या आतमध्ये जाऊन तो भगवंत बसलेला आहे, तो माझ्या सद्गुरूंनी सद्गुरूला शरण जाऊनच आपल्याला तो भगवंत प्राप्ती करून घ्यायचे. देव आपण मंदिरात जाऊन बघतो, पण देव मंदिरात जाऊन पाहण्याची गरज नाही महाराज. तुझा आहे तुझं पासी परी तुझा घाट चुकलासी. अरे बाबा तुझ्यात आहे तो, तुला मंदिरात जाण्याची गरज काय आहे? म्हणून ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्य जय जय सो वेद्य आत्मरूपा. पुढे सांगितलंय तो तुझ्या आतमध्येच बसलेला आहे. ती कुंडलिनी शक्ती जागृत करण्याकरता आपल्याला संतांना शरण जायचंय महाराज. मग संत कोण? हेची संत तेची संत, ज्याचा हेत विठ्ठल आहे, ते विठ्ठलावर प्रेम करतात ते संत. ते महात्मे आपल्यातला भगवंत जागृत करण्याकरता आपल्याला संतांची गरज आहे. मग आपण देवळात जातो, तीर्थयात्रा करतो, पंढरपूरला जातो, आळंदीला जातो, काही गरज नाही जाण्याची. भगवंत तुझ्या जवळ आहे. म्हणून त्या सद्गुरूंनी आपल्याला जे ज्ञान दिलेलं आहे त्या ज्ञानाने आपल्याला काशी तीर्थ सुद्धा इथंच पाहायला भेटलं महाराज. गुरुने माझी मज पासी दाविली काशी, गुरुने माझी मज पासी दाविली काशी, मज पूर्वहून काढिले पश्चिम पंथे चालविले, मज पूर्वहून काढिले पश्चिम पंथे चालविले, एकवीस स्वर्गावरती नेले मूळ तीर्थासी, गुरुने माझी मज पासी दाविली काशी, गुरुने माझी मज पासी दाविली काशी, गुरुने माझी मज पासी दाविली काशी. अवघड पश्चिमेचा घाट, बिकट त्रिकुटाची वाट, अवघड पश्चिमेचा घाट, बिकट त्रिकुटाची वाट, सोम ब्रह्मा विश्वनाथ दाविले त्यासी, गुरुने माझी मज पासी दाविली काशी, गुरुने माझी मज पासी दाविली काशी, गुरुने माझी मज पासी दाविली काशी. तर अशा प्रकारचं हे भगवंताने आपल्याला त्या सद्गुरूने जे नाम दिलेलं आहे त्या नावाने आपण भगवंताला जाणू शकतो. म्हणून पहिल्या ओळीमध्ये सांगितलंय, ग म्हणजे गंती, न म्हणजे नाही, प म्हणजे ते पराच्याही पलीकडचं आहे महाराज ते ज्ञान. ते पराच्याही पलीकडचं ते ज्ञान आहे ते आपल्याला गुरूंच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचलंय. ते गुरुशिवाय कळू शकत नाही. मग आता कुठेही जा तुम्ही, पण लई तुम्हाला सांगते, जेवढ्या जात्या सगळं काही तीर्थयात्रा करत्या, पण त्या भगवंताची ओळख करून द्यायला कोणी तयार नाही महाराज. वरचीवर परमार्थ चाललाय. मग तुम्ही म्हणाल हे नाम म्हणतात, तुम्ही नाम घ्या, नाम घ्या, नाम घ्या, असं कोणी उदाहरण गेलंय का आजपर्यंत?
त्या नामाने कोण तरलंय? नाम तरले कोट्यान कोटी, नाम उतरले तिन्ही लोकी. अरे तिन्ही लोकांमध्ये उतारे त्याचावाला, आणि तुम्ही आज म्हणता का या नामाने कोण तरून गेलाय? मग माझ्या निळोबरायांचा काय अधिकार होता महाराज? की माझे निळोबाराय म्हणतात, निळोबाराय ज्यावेळेस तुकोबरायाकडे गेले त्यावेळेला तुकोबाराय वैकुंठाला गेले आणि तुकोबाराय वैकुंठाला गेल्यानंतर निळोबरायांना हे वर्तमान सगळ्या देहूगावी आल्यावर समजलं. देहूगावी आल्यावर समजल्यानंतर निळोबाराय फार व्यथित झाले. व्यथित झाले आणि अन्न पाणी वर्ज्य करून बेचाळीस दिवस इंद्रायणीच्या तीरावरती धरणा धरून बसली महाराज. बेचाळीस दिवस धरणा धरून बसल्याच्या नंतर माझे तुकोबाराय पुन्हा यावं आणि मला अनुग्रह द्यावा अशी त्यांची इच्छा होती. पण आता वैकुंठाला गेलेला माणूस कधी येऊ शकेल का हो? पण एवढा अधिकार होता माझ्या निळोबरायांचा का त्या तुकोबरायाला सुद्धा यावं लागलं महाराज. पण लक्षात ठेवा, तुकाराम निळोबाराय अन्न पाणी वर्ज्य करून ज्यावेळेस बेचाळीस दिवस बसले त्यावेळेस त्या भगवंताला काळजी पडली. त्या ब्रह्मांडाचा नायक त्याला सुद्धा काळजी पडली की आता हे निळोबाराय बसले पण आता तुकोबाराय आले पाहिजे, म्हणून भगवंत येऊ लागले. आणि भगवंत आल्याच्या नंतर चावू लागली आणि निळोबरायांनी डोळे उघडून पाहिलं. निळोबरायांनी डोळे उघडून पाहिल्याच्या नंतर आणि सांगितलं, देवा काय अधिकार होता त्यांच्या देवाला बोलण्याचा अधिकार होता. सांगितलं, देवा इथं तुझं लागे कोणी बोलविले, पाताले वाचून आला सिगा. निळा म्हणे देवा नवळखीचे आम्ही, तुकयाचा दावा करीत असे. देवा तुझी ओळख नाही आम्हाला, मी तर तुकोबरायांचा दावा करतोय ना. मग त्या तुकोबरायाला वैकुंठाहून यावं लागलं महाराज. येऊन या येऊन या कृपावंते, तुकया स्वामी सद्गुरुनाथे, हात ठेविला मस्तकी, देऊन प्रसाद केले सुखी. मग कोणता प्रसाद दिला माझ्या निळोबरायाला तुकोबरायाने? कोणता प्रसाद दिला? लाडू दिले, बुंदी नाही महाराज. आज त्याच्याकरता तडफड चालली सगळ्या लोकांची. बुंदी खायची, लाडू खायचे, पेढे खायचे, पण जे पाहिजे तो प्रसाद आपल्याला मिळत नाही महाराज आज आपल्याला. म्हणून त्या कृपावंताने जी कृपा केली, हात ठेवला मस्तकी. आज आपल्या कोणी आपल्या याच्यावरती हात ठेवलाय का? देऊन प्रसाद केले सुखी. अरे त्याचा आनंद जन्माचं दुःख गेलं, दारिद्र्य गेलं महाराज. पण त्याच्याकरता चित्त शुद्धी पाहिजे.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. धन्यवाद ताई, खूप सुंदर, खूप ऐकावं असं वाटत होतं, परंतु काय करणार, वेळाच्या अभावी क्षमा असावी. यानंतर थोड्याच वेळामध्ये पाच मिनिटापूर्वी बाहेरून जाऊन या आणि लगेच पाच मिनिटामध्ये.